मध्ये आज एक नवीन ट्विस्ट आलाय. अ, जे अ, अक्षय शिंदेचे आई वडील आहेत, त्यांनी आम्ही आम्हाला हा केस लढायचा नाही असं त्यांनी कोर्टासमोर सांगितलं.
खाली मॅडम, थोडासा खाली घ्या ना.
काय म्हणाल तुम्ही? आता का हे सर्व झालेलं आहे?
एक लक्षात घ्या, Court Case ज्या वेळेस आपण थोडंसं एक स्टेप पुढे येतो, ज्या वेळेस आपल्याकडे काही गोष्टी पॉझिटिव्हली व्हायला येतात, जसं काय ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट साहेबांचा रिपोर्ट आला ज्याच्यामध्ये पाच पोलीस अधिकाऱ्यांना अक्षयच्या मृत्यूत जबाबदार धरले आणि त्याच्यानंतर ज्या घडामोडी होत आहेत, ज्या आपण पाहत आहेत, याच्यामुळे एक गोष्ट तर निश्चित आहे की काही ना काही करून हे प्रकरण कसं थांबलं जाईल, कसं पचवलं जाईल, कसं संबंधित व्यक्तींना वाचवलं जाईल, याच्यासाठी कडाडून प्रयत्न काही लोकांकडून केला जातोय. परंतु मी नम्रपणे त्यांना सांगू इच्छितो की किती जरी केलं तुम्ही काही तरी पण याच्यामध्ये तुम्हाला सफलता मिळणार नाही. त्याचं कारण असं, ह्या देशात कायद्याचंच राज्य संविधानाच्याच माध्यमातून चालू शकतं. राज्य कुणाच्याही मनाप्रमाणे कुणालाही वाटेल अशा पद्धतीने चालू शकत नाही. आणखीन काही विचारायचं?
काय अपेक्षित आहे आता पुढे?
आम्हाला आणखीनही ही फक्त केस Akshay Shinde पुरती मर्यादित राहिलेली नाही. हा जो गुन्हा आहे ब्रुटल कस्टोडियल डेथचा आहे आणि त्याच्यामुळे कस्टोडियल डेथच्या मॅटरमध्ये it is the offence against the society, it is not an offence against the individual. हा समाजाविरुद्ध केलेला जघन्य अपराध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुणाला शिक्षा द्यायची आणि कुणाला शिक्षा नाही द्यायची हा अधिकार सर्वस्व स्वरी न्यायालयाला आहे.
आउटपुट नाहीये म्हणतात.
परंतु ह्या केसमध्ये कॉन्स्टिट्यूशनचा जो सेकंड पिलर आहे, ज्याला आपण ब्युरोक्रेट्स म्हणतो, त्या ब्युरोक्रेट्सने स्वतःच न्याया म्हणजे न्यायाच्या नावाखाली अन्याय केलेला आहे, त्याचा मर्डर करून, असं माझं स्पष्ट मत आहे.
मला बोलतो आउटपुट द्या, देतो मी रिप्लाय.
उद्या यावर कोर्ट
विशेष सरकारी वकिलांनी आज अ, तास दीड तास युक्तिवाद केला आणि त्यांनी कोर्टाला पटवून देण्याचा प्रयत्न केला की अजून एफ आय आर न होण्याची काय कारण आहेत. तर त्याबाबत नेमकं कोर्टात काय झालं? जर मॅजिस्ट्रेट रिपोर्ट स्पष्ट आहे आणि हायकोर्टाने सांगितले की संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करा, ते अजून का होत नाहीये?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण सगळ्यांनी की अक्षय शिंदेचा ज्यावेळेस हा प्रकार घडला त्यावेळेस अक्षय शिंदेच्या विरोधात तीनशे सातचा गुन्हा दाखल केला. दुसऱ्या बाजूने अक्षय शिंदेचा जो मृत्यू झाला त्या संदर्भात ॲक्सिडेंटल डेथ रिपोर्ट दाखल केला. या दोघांचीही चौकशी एक एकाची ॲक्सिडेंटल डेथ इन्क्वायरीची चौकशी होईल आणि अक्षय शिंदेच्या विरोधामध्ये जो होईल एफ आय आर त्याचा तपास होईल. या दोघांचेही इन्क्वायरी आणि तपास आपल्या सी आय डीकडे होता. Subsequently as per the statutory provision of section one ninety six judicial magistrate first class साहेबांकडे याची न्यायिक चौकशी चालली. म्हणजे समजून घ्या, हे दोन चौकशी जी आहेत, एडीआरची आणि तपासाची, ही कुणाकडे आहे? या दोन्ही चौकशा तपास हे आहेत पोलिसांकडे, म्हणजे हे काय दुसऱ्या पिलरकडे, आणि तिसरा जो होता तो थर्ड पिलरकडे होता न्यायिक चौकशी. त्याच्यामध्ये ज्यावेळेस फाइंडिंग येते त्यावेळेस एफ आय आरच दाखल करावी लागते, कारण की तो जो तपासाचं ते सांगत होते त्या तपासाचं कन्क्लुजन Akshay Shinde मयत झालाय, त्याचं चार्जशीट होऊ शकतं का? त्याची ट्रायल होऊ शकते का? तर अजिबात नाही. दुसरा जो आहे एडीआर, त्यांनी जी केस त्याच्यामध्ये दिली होती सरकारी वकिलांनी, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की इन्क्वायरी जी एडीआरची चालू आहे त्याचं रिझल्ट एफ आय आर मध्ये होऊ शकत नाही.
सगळं म्हणणं मान्य आहे, पण या सगळ्या प्रकरणामधलं हे सगळ्यात मोठं ट्विस्ट मानलं जात आहे की आज अण्णा शिंदे आणि अलका शिंदे या दोघांनी सुद्धा आम्हाला ही केस लढायची नाही आणि आमच्यावर कोणाचा दबाव नाही, म्हणजे ही भूमिका का घेतली?
याचं उत्तर मलाही प्रश्नाचं उत्तर कळत नाहीये, परंतु एक गोष्ट निश्चित आहे, जेवढं काही मला समजतंय, आपल्या देशामध्ये एक सामाजिक दबाव, कम्युनल दबाव म्हणतात ना, त्या पद्धतीने एक जुनी परंपरा होती सतीची. त्या सतीच्या परंपरेमध्ये पण त्या महिलेला इतकं मानसिकरित्या प्रताडित केलं जायचं का ती ती महिला पतीच्या चितेवर बसायला तयार व्हायची. आणि सामाजिक दबाव जो असतो, मी डे वन पासून म्हणतो यांना सामाजिक सुरक्षा द्या, डे वन पासून माझी तीच मागणी आहे. कायदेशीर लढाई तर आम्ही लढू.
हो, पण तुम्ही परवा सुनावणी झाल्यानंतर त्या दोघंही पालकांना तुमच्या सोबत घेऊन गेले होते आणखी तुमच्या सोबतच त्यांना ठेवणार असं तुम्ही याच जागी आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं. मग नेमकं काय घडलं?
इकडनं आम्ही घरी गेलो, घरी गेल्याच्या नंतर त्यांना भाड्याने रूम बघितला, डिपॉझिट ठरलं, भाडं ठरलं, सगळं ठरलं, नोकरी ठरली, काय द्यायची कुठे द्यायची, त्यांना नोकरीवर कोणी ठेवतं तोही प्रॉब्लेम आपण सॉर्ट आउट केला. त्यानंतर संध्याकाळी ते मला म्हणाले आमचे भांडे कुंडे जिथे अमुक अमुक ठिकाणी आहे आम्ही तिथून जातो, ते भांडे कुंडे वगैरे घेऊन येतो. त्याच्यानंतर मग काही गोष्टी अशा घडल्या त्या आता विचाराधीन न्यायालयाच्या, त्या आता लगेच मी तुम्हाला डिस्क्लोज करणे.
नाही, त्या सांगा, कारण त्याच अपेक्षित आहे. कारण एकीकडे त्यांनी वकालतनामा जो सादर केला होता की याच्यामध्ये Amit Katarnavre हे आम्हाला वकील नको असं त्यांनी मांडलं. नंतर या दोन दिवसाच्या चक्करमध्ये ते कोणत्या तरी पोलीस ठाण्यात सुद्धा साऊथ मुंबईतल्या गेले होते तक्रार अर्ज द्यायला, अशीही माहिती समजते आहे. मग काय नेमक्या घडामोडी घडल्या?
मला
की आता त्यांना केसच लढवायची नाही असं ते म्हणतात.
मला तुमच्याकडून ही माहिती मिळते की ते साऊथ मुंबईमध्ये कुठल्या तरी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते.
हॅलो, हा बाप्पा बोला ना.
मला त्याच्याबद्दलचं काहीही माहीत नाहीये.
हो, पण मग वकालतनामा म्हणजे तुम्हाला वकील म्हणून ते नको असा त्यांनी कोर्टात केलेला एक मागणी, तो अर्जही तुम्ही दाखवला आणि नंतर आज अचानक त्यांनी ही भूमिका घेतली.
अच्छा, ओके ओके. हो हो, लगेच लगेच पाठवतो. मी कोर्टात होतो, ते बदलापूर, हां बदलापूरवाला मॅटर चालू होतं.
काय नेमकं म्हणजे पाणी कुठे मुरतंय, काय पडद्याआड घडलं असं तुमचं म्हणणं आहे?
आता हो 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 हो.
तुम्ही समजून घ्या, याच्यामध्ये हे प्रश्न जे आहेत ना, हे जोपर्यंत मी पुराव्यानिशी कोर्टासमोर मांडत नाही तो मॅटर आताच मी ल- करणं ते न्यायोचित ठरणार नाही. माझी अडचण थोडी समजून घ्या. उद्या हे मॅटर ठेवलंय हिअरिंगसाठी, एकदा का ती हिअरिंग होऊन जाऊ द्या, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी बाहेर येतील.
बहुतेक न्यायमूर्तींनी दोघांना परत चेंबरमध्ये आता बोलवलंय चर्चेसाठी असंही समजलंय.
मला त्यातलं काही माहीत नाही, मी तिकडे नाहीये आणि मला आता दुसऱ्या हिअरिंगला जायचं आहे.
धन्यवाद सर.
हिंदी कोणाला पाहिजे का?
सर, हिंदीमध्ये.
हिंदी में बता दीजिए, आज Akshay Shinde के माता पिता ने मना कर दिया है कि उन्हें केस आगे नहीं लड़ना है, क्या कारण रहा और क्या कहेंगे?
देखिए, किसको केस लड़ना है, किसको नहीं लड़ना है.